आपण पाहत आहात Satyadarshan news.
डिजीटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राज्य अधिवेशन 29 जानेवारी रोजी कोल्हापूरात. डिजीटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राचं दुसरे अधिवेशन दिनांक 28 आणि 29 जानेवारी रोजी कोल्हापूरच्या सिद्धगिरी कणेरी मठ येथे होत आहे. 29 जानेवारी रोजी सकाळच्या सत्रातील अधिवेशनाचे उद्घाटन श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचे शुभ हस्ते आणि उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. दुपारच्या सत्रामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची प्रकट मुलाखत होणार आहे. तसेच महाराष्ट्र महागौरव व डिजिटल स्टार महागौरव पुरस्कार 2024 वितरण केले जाणार आहे. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार श्रीनिवास पाटील, आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे डॉक्टर ओमप्रकाश सेठे आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत अधिवेशन होणार आहे. अधिवेशनाचे स्वागत अध्यक्ष राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी स्वीकारले आहे, अशी माहिती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ संपादक पत्रकार राजा माने यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नोंदणी करावी लागते, त्या पद्धतीनं डिजिटल माध्यमांना नोंदणी, त्यांची नोंदणी व्हावी, त्यांचं रजिस्ट्रेशन व्हावं, त्यांना अधिस्वीकृती देण्यासंदर्भात निकष आणि नियम ठरावे आणि डिजिटल माध्यमात पत्रकार नक्की कुणाला म्हणायचं हे केवळ मोबाईल घेऊन बातम्या करत फिरतो म्हणून पत्रकार म्हणायचं की कायद्याच्या दृष्टिकोनातून, शासकीय मान्यतेच्या दृष्टिकोनातून त्याचे निकष तयार झाले पाहिजे, यासाठी म्हणून आपण प्रयत्न करत आहोत. मला सांगायला आनंद वाटतो की आपण केलेल्या पाठपुराव्यामुळं केंद्र सरकारकडं महाराष्ट्र सरकारनं राज्यातले रेडिओ, इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल माध्यमात काम करणारे कर्मचारी यांना श्रमिक पत्रकार या संज्ञेत घ्यावं अशा प्रकारचा ठराव आणि मंजुरी हे मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिली आणि तो प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवलेला आहे. आज राजस्थान सरकारनं डिजिटल माध्यमांना जाहिराती देण्यासाठी अनेक निकष ठरवले, नियम ठरवले आणि देशात पहिल्यांदा डिजिटल माध्यम, यूट्यूब चॅनल असतील, फेसबुक असेल, असे जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्यांना जाहिराती कशा पद्धतीनं दिल्या जाव्यात याविषयी GR काढला आणि राजस्थानमध्ये त्या पद्धतीनं आज जाहिराती द्यायला सुरुवात झालेली आहे. तोच फॉर्म्युला घेऊन त्यात सुधारणा करून राज्य सरकारनं आपल्या महाराष्ट्रात देखील डिजिटल माध्यमात काम करणारे पत्रकार असतील किंवा त्याचे मालक असतील, संपादक असतील, यांना त्या चौकटीत बसवावं आणि जाहिरातीसाठी देखील जसं प्रिंट माध्यमामध्ये साप्ताहिक असतील, दैनिक असतील किंवा इतर नियतकालिक असतील, त्यांची नोंदणी करून त्यांना ठरलेल्या निकषानुसार जाहिराती वितरित केल्या जातात. त्याच पद्धतीनं राज्यातील डिजिटल माध्यमातील अगदी गाव पातळीवरच्या डिजिटल माध्यमांना देखील शासनानं जाहिराती द्याव्यात अशा.
यावेळी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष सुहास पाटील, राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, जिल्हा उपाध्यक्ष भाऊसाहेब पासके, शहर अध्यक्ष प्रशांत चुयेकर, सचिव धीरज रुकडे, सोलापूर शहर अध्यक्ष प्रशांत कटारे, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष विजय कोरे आदी उपस्थित होते. अधिवेशन निमित्ताने सुमारे 2000हून अधिक संपादक पत्रकार एकत्र येत आहेत. अधिवेशनाच्या मुख्य दिवशी म्हणजे 29 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता कणेरी मठ येथील भव्य सभागृहात अधिवेशनाचा शुभारंभ श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते आणि महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होत आहे. त्यानंतर दुपारी 4 वाजता अधिवेशनाचा मुख्य समारोप महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रकट मुलाखतीने होणार आहे. ही मुलाखत सिने लेखक, निर्माता, दिग्दर्शक व अभिनेते गिरीश कुलकर्णी घेणार आहेत. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते माध्यम क्षेत्रातील डिजिटल मीडियाचे महत्त्व या संग्राह्य स्मरणिकेचे प्रकाशन होणार आहे. दुसऱ्या सत्रामध्ये छत्रपती शिवाजी विद्यापीठाच्या पत्रकारिता विभाग व संघटनेच्या संयुक्त विद्यमाने कृत्रिम बुद्धिमत्ता आणि माध्यम या विषयावर परिसंवाद होणार आहे. त्यामध्ये छत्रपती शिवाजी विद्यापीठ पत्रकारिता विभागाच्या विभागप्रमुख प्राध्यापक डॉक्टर निशा मुडे पवार, सायबर कॉलेजचे डॉक्टर राजेंद्र पारिजात, सकाळ माध्यम समूहाचे समूह संपादक सम्राट फडणीस, दैनिक पुढारीचे डिजिटल एडिटर मोहसिन मुल्ला, सोलापूर विद्यापीठ जनसंवाद विभागाचे माजी विभागप्रमुख डॉक्टर रवींद्र चिंचोळे.
या संपादक पत्रकार संघटनेचं दुसरं अधिवेशन कोल्हापूर येथे कणेरी मठ या ठिकाणी 28 व 29 जानेवारी रोजी होत आहे. त्याचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे व श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे राहील. या अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष म्हणून राज्याच्या नियोजन मंडळाचे अध्यक्ष तसेच मित्र या संस्थेचे उपाध्यक्ष राजेश क्षीरसागर हे आहेत. या अधिवेशनात प्रमुख अतिथी म्हणून आयुष्यमान भारत योजना मिशन आणि महात्मा फुले आरोग्य योजना याचे राज्याचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातले सर्व नेते, वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर देखील या उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहणार आहेत. या अधिवेशनात छत्रपती शिवाजी विद्यापीठ व संघटनेच्या वतीनं कृत्रिम बुद्धिमत्ता व माध्यमे या विषयावर परिसंवाद होणार आहे. मला सांगायला आनंद वाटतो की या अधिवेशनात एक आकर्षणाचा आणि औत्सुक्याचा विषय म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची चित्रपट कलावंत, ज्यांनी देऊळ आणि वळूसारखे चित्रपट देऊन मराठी चित्रपटसृष्टीत आपला वेगळा ठसा उमटवला, असे गिरीश कुलकर्णी हे अजितदादांची मुलाखत घेणार आहेत. मला राज्यातल्या सर्व पत्रकारांना विनंती आहे की या अधिवेशनात आपण सहभागी व्हा. या अधिवेशनात आयुष्यमान गोल्डन कार्ड प्रत्येक पत्रकाराला देण्याची व्यवस्था त्या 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 ठिकाणी एक छोटा कॅम्प देखील आम्ही आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी येणाऱ्या आधार कार्ड घेऊन येणाऱ्या सर्वांना हे कार्ड वितरित करण्याची व्यवस्था करण्याचा प्रयत्न आपण करतोय. तरी या अधिवेशनात सर्वांनी सहभागी व्हावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.